जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य साहेब केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या साहेब केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या पळशी स्टेशन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर व बहिरमाप्पा शेळके यांचा महिब्या गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4मध्ये पाहिले. मित्रांनो, आजच्या ह्या गट क्रमांक 7मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशमिंद केसरी बकासूरने व बहिरमाप्पा शेळके यांच्या महिब्याने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या व बहिरमाप्पा शेळके यांच्या महिब्याच्या गाडीला गटाला खूप जबरदस्तरित्या कॅस लागलेला पाहायला मिळालं आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या मोजे पळशी स्टेशन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व बहिरमाप्पा शेळके यांचा मैब्या गुलालाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.